हॅलो स्टुडंट, एक विद्यार्थी माझ्याकडे आला आणि तो म्हणाला की मॅडम, इंग्रजी वाचायलाच येत नाही. मी त्याला विचारलं, मराठी वाचता येतं का? तर म्हणाला हो. तर मग मी म्हटलं की मग काही प्रॉब्लेम नाही, तुला मराठी वाचता येतं ना, मग मी तुला इंग्रजी 100% नक्कीच शिकवेल. तर स्टुडंट्स, आज आपण ज्यांना मराठी वाचता येतं पण इंग्रजी येत नाही आणि इंग्रजीची भीती वाटते अशांसाठी हा आजचा स्पेशल व्हिडिओ आहे. आज आपण जी नवीन सिरीज सुरू केलेली आहे की शिकूया इंग्रजी वाचायला व लिहायला, या सिरीजमध्ये आपण केवळ 7च दिवसामध्ये इंग्रजी वाचन शिकणार आहोत. आजची आपली डे सेकंड आहे आपला, त्यामध्ये आपला आजचा दिवस आहे बघा इंग्रजी वाचनातील मराठीचा चमत्कार. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की इंग्रजी वाचन करण्यासाठी काय आहे हा मराठीचा चमत्कार, आणि तो जर मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितला तर मी खात्री देऊन सांगेल की प्रत्येक मराठी ज्यांना वाचता येतं ते प्रत्येकजण इंग्रजी सुद्धा वाचू शकणार आहे. For that just you have to practice, okay? फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करणं मात्र गरजेचं आहे, पण ती कशा पद्धतीनं करायची आणि त्याचा रिझल्ट कसा येईल, खरंच हा एक चमत्कार आहे का? तर येस स्टुडंट, हा खरंच एक चमत्कार आहे. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहाल आणि तुम्ही ते स्वतः प्रत्यक्षात अंमलात आणायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच हा एक इंग्रजीमधला वाचनामधला चमत्कारच आहे. चला तर बघूया मग हा चमत्कार काय आहे आणि याच्याबद्दल आपण अजून काय करू शकतो. स्टुडंट, एक महत्त्वाची सूचना सर्वांसाठीच की तुम्ही आपला हा ग्रुप पण जॉईन करू शकता, खडखड इंग्रजी वाचायला आणि लिहायला शिका. यामध्ये आपण व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलेला आहे ज्यामध्ये आपण इतर जे काही मटेरियल आहे, आता याच्याशी संबंधित भरपूर सारे वर्ड्स आहेत जे मी तुम्हाला तिथे ग्रुपमध्ये देणार आहे. सो स्टुडंट्स, अशा प्रकारे PDFची मागणी होते आहे, परंतु मी म्हणते PDF का, कारण तुम्ही जर या पद्धतीनं ऐकत ऐकत तो एक एक शब्द जर लिहून काढला तर तुम्हाला जास्त समजणार आहे PDF पेक्षा. सो PDF समोर ठेवलं की तुमचं लक्ष जे आहे ते नक्कीच डायव्हर्ट होतं आणि तेवढं लक्ष हे त्या त्या शब्दांवर लागत नाही. सो मी रिक्वेस्ट करेल की शक्यतो व्हिडिओमधून हा कॉन्टेंट लिहून काढा. सो स्टुडंट, बघूया आता आपण हा चमत्कार कशा पद्धतीनं वर्क करणार आहे आणि काय आहे हा इंग्रजी वाचनामधला चमत्कार. चला तर पाहूया. पहा स्टुडंट, जसं की हे तुम्हाला माहिती आहे, हे आहेत आपले इंग्रजीमधले 26 अल्फाबेट आणि या 26 अल्फाबेटचा प्रत्येकाचा एक साऊंड असतो. जसं की बघा, ए चा साऊंड असतो ॲ, बी चा साऊंड असतो ब, सी चा साऊंड असतो क, डी चा साऊंड असतो ड, ई चा ए, एफ चा फ, जी चा ग आणि याच प्रकारे सर्व ल चा यम असेल, क चा क असेल, के चा क असेल, एम चा म असेल, एन चा न असेल, डब्ल्यू चा व असेल, वाय चा य असेल, एक्स चे दोन साऊंड होतात, एक्स होतो किंवा क्स साऊंड होतो. सो हे सगळे ए टू झेड अल्फाबेटचे वेगवेगळे साऊंड आहेत. त्याच्यामध्ये जे मी हे राऊंड केलेले आहेत हे आहेत स्वर.
5 स्वर A E I O U, ज्याला आपण वॉवल म्हणतो, हे आहेत 5 मेन वॉवल. त्यानंतर पहा, ह्या सगळे उच्चार तुम्हाला सगळ्यांना यायलाच हवे, तरच तुम्हाला हा जो काही मराठीचा चमत्कार आहे इंग्रजी वाचनामधला तो तुम्हाला समजणार आहे. सो ज्यांना हे नसेल लर्न तर त्यांनी हे लर्न करायचंय. तसंच पहा, हे काही 5 असे शब्द आहेत जे तुम्हाला जसे दिसतात तसे ते वाचता येत नाही. ओके, जसं की बघा, हा आहे CH, तर याला आपण क आणि ह, क ह असं वाचत नाही, तर याला आपल्याला चच वाचावं लागतं. सो जे बिगिनर्स आहेत त्यांनी हे साऊंड अशाला असे पाठ करा आणि हे साऊंड जर एकत्र दिसले तर या पद्धतीनं उच्चार करायचा आहे. SH दिसलं तर त्याला श वाचा, नाहीतर काही जण वाचतील स आणि ह, कारण आपण कॉन्सोनंटचे असे वेगवेगळे साऊंड शिकवलेले आहेत. मग एसचा साऊंड आपण स शिकवला, सो मुलं कदाचित असं वाचू शकतात किंवा जे बिगिनर्स आहेत त्यांनाही असं वाटू शकतं ना की हा एस आहे तर हा स असेल आणि हा एच आहे तर एचचा साऊंड आहे ह, सो हा स असेल हा ह असेल, परंतु असं नसतं. सो SH आलं तर तुम्हाला वाचायचंय श. या पद्धतीनं TH आलं थ वाचा, PH आलं फ, WH आलं व वाचणार आहात. तर पहा, हे पण एक प्रकारे आपलं मराठीकरण आहे, हे लक्षात घ्या. कारण आपण इंग्रजीचे हे नाव A B C D E F G H हे त्याचे नाव आहे. म्हणजे इंग्रजी वाचताना आपण A B C D E F G H असं म्हणतो, पण त्याचं मराठी हे साऊंड आहे की ए ला ॲ येणार आहे, बी ला ब म्हणायचं आहे, सी ला क म्हणायचंय, आणि ह्या उच्चाराशिवाय तर आपण इंग्रजी वाचूच शकणार नाही आहोत. तर हे साऊंड हा आहे थोडासा मराठीचा चमत्कार. अजून राहिलेला मराठीतला चमत्कार आपण बघणार आहोत आणि या चमत्काराच्या मदतीनं मी तुम्हाला छोट्यापासून मोठ्यापर्यंत शब्द कसे वाचायचे हे पण मी तुम्हाला इथे दाखवून देणार आहे. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण तर तुम्हाला माहितीच आहे की आपण प्रत्येक पॉइंटवर काही ना काहीतरी वेगळे असे रूल्स सांगत असतो. सो ते नक्कीच ऐका, जेणेकरून मराठीचा चमत्कार पण व्यवस्थितरित्या समजेल. माझी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ स्किप न करता पाहत जा, कारण आपले हे जे व्हिडिओ आहेत हे काही मनोरंजनाचे व्हिडिओ नाही आहेत किंवा हे काही लेक्चर नाही आहे, तर हे तुमच्या अभ्यासासाठीच आहे. त्यामुळे टू the point तुम्ही हे अभ्यासायचं आहे. 10 मिनिटाचे व्हिडिओ मला पण करता आले असते, परंतु मी का मोठे करते, कारण एक्सप्लेनेशन गरजेचं असतं. हे इंग्रजी आहे, आपण मराठी मीडियमचे आहोत. सो मराठी मीडियमच्यांना विशेष करून इंग्रजीमध्ये ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस थोडासा वेळ लागतो समजून घेण्यासाठी. सो थोडा संयम ठेवा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. सो बघा काय करणार आहोत आपण, कसं वाचू शकतो आपण, काय आहे हा इंग्रजीमधला मराठीतील चमत्कार. तर बघा स्टुडंट, मी इथे तुम्हाला मराठीमधली अ आ ई लिहिलेली आहे आणि काही साऊंड लिहिलेले आहेत. तर हे साऊंड कसे येतात ते आपण पाहूया. कानासाठी आपल्याला इंग्रजी शब्द कोणता येतो, इंग्रजी लेटर्स कोणते येतात ते बघूया आपण. कानासाठी आपण ए वापरत असतो, ओके.
क्वचित एखाद्या वेळेस डबल ए हे लेटर येतं. वेलांटीसाठी पहिली वेलांटी, ह्या पहिल्या वेलांटीसाठी आपण I letter वापरत असतो. दुसऱ्या वेलांटीसाठी आपण डबल ई, पहिल्या उकारसाठी आपण यू वापरतो, दुसऱ्या उकारसाठी आपण डबल ओ वापरतो. एक मात्रा असेल तर ई वापरतो, दोन मात्रे असतील तर ए आय वापरतो. एक काना आणि एक मात्रा असेल, सो एक काना आणि एक मात्रा जर असेल तर आपण त्याला ओ असतो. यू हा एक वेगळा साऊंड आहे, हा आपल्याला शिकायचा आहे, याच्यासाठी आपण यू वापरतो. आय म्हणजे I letter, हा आय लेटरचा साऊंड आपल्याला इम्पॉर्टंट आहे. आणि 14 खडीमध्ये एक लेटर ऍड झालेला आहे. मराठी 12 खडी म्हणत होतो आपण, आता ती 14 खडी झालेली आहे. सो ह्या 14 खडीमधलं हे एक लेटर आहे ॲ, ज्याला आपण इंग्लिशमध्ये येत असतं लेटर ए. तशाच पद्धतीनं अनुस्वार जर असेल तर लेटर येतं ए एम किंवा A N. Okay, so student याच्या मदतीनं बघा आता हे सगळं मराठी आहे, हे सगळं मराठी आहे. मराठीमध्ये काना, वेलांटी, उकार, मात्रा हे सगळं आपण मराठीतलं बघतो आहोत. सो म्हणून मी म्हणते की इंग्रजी वाचनातला हा मराठीचा चमत्कार आहे. सो हा चमत्कार नीट समजून घ्या. तुम्हाला कुठलेच जे आपण वॉवेलचे साऊंड शिका आणि हे सगळे साऊंड शिका, वॉवेलचे विशेष करून 44 साऊंड शिकायचे, त्याचे प्रत्येकाचे रूल शिकायचे. सो हे विद्यार्थ्यांना खूप म्हणजे कन्फ्युजिंग वाटतं, खूप बोजड वाटतं. तर हे एवढं बोजड करण्यापेक्षा ही पद्धत तुम्ही आत्मसात करा. फक्त प्रॅक्टिससाठी तुम्हाला दररोज 5 ते 10 मिनिटं इंग्रजी वाचन करायचं आहे या पद्धतीनं. बघा कशी आहे ही पद्धत. पहा स्टुडंट, आता तुम्हाला लक्षात येईल. आता इथे पहा, आता आपल्याला हा एक साऊंड दिसतो. आता मला हा शब्द वाचायचा आहे, तर ह्या बी साठी साऊंड येतो ब. आता त्याच्यानंतर मला दोन डबल लेटर दिसतील. सो डबल लेटर साठी आपल्याला काय द्यायचंय बघा, हे आहे डबल लेटर. डबल लेटर साठी आपण वेलांटी देणार आहोत. कोणती? दुसरी वेलांटी द्यायची आहे. सो इथे मी दुसरी वेलांटी देईल डबल ई असल्यामुळे. सो डबल ई दिलं वेलांटीसाठी. त्यानंतर टी, टी साठी काय येतं हे आपण इथे साऊंड मध्ये शिकलोय. सो याच्यासाठी येतं ट लेटर. त्यानंतर आर, आर साठी येतं र लेटर. आता आहे त्यानंतर double O. So double O आपण इथे बघूया. जिथे जिथे वॉवल साऊंड येतील तिथे तिथे इकडे पाहायचं आहे तुम्हाला की त्या वॉवलसाठी आपण काय घेतो, काना घेतो का मात्रा घेतो का वेलांटी घेतो, हे आपल्याला पाहायचंय. सो त्यासाठी वॉवेल शोधायचे आहेत. बाकीचे तर तुम्हाला हे कॉन्सोनंटचे इकडे साऊंड दिलेले आहेत आणि ते तुम्हाला पाठही असतील तर ते तुम्ही लिहायचे आहेत. सो बीट आणि र आहे, त्यानंतर double O. So double O बघा, डबल ओ साठी आपल्याला दुसरा उकार द्यायचा आहे. सो ह्या र ला मी दुसरा उकार देते, रू, आणि हा राहिला ट, टी साठी लेटर ट. सो आपला शब्द तयार होतो बीट रूट. पहा मी इथे कुठलेही इंग्लिशचे रूल किंवा वॉवेलचे रूल वापरलेले नाहीयेत. आपण सिम्पली काना मात्रा वेलांटीच्या मदतीनं आपण हे वाचतो आहोत. सो आता त्यानंतर बघूया आपण हा शब्द कोणता आहे. ओके, सो हा पहिला लेटर आहे ए, वॉवेल आहे. हा वॉवेल असला की इकडे यायचंय आपल्याला. सो बघा, ए लेटर कुठे येतं? कानासाठी येतं. सो आपण ए लेटरला म्हणजे अ ला काना देऊया, आ. ओके, त्याच्यानंतर र लेटर आहे. सो हा र लिहूया. आर आणि जी दोन कॉन्सोनंट जवळ असतील तर पहिलं लेटर हाफ लिहायचं असतं, अर्ध लिहायचं असतं. सो याला लंगडं करू आपण र, कारण र अर्ध लिहिण्याची ही पद्धत आहे मराठीमध्ये. सो र लिहिलं, त्यानंतर जी साठी साऊंड येतो ग. Okay, so you, you sound आहे. सो इथे आपले इंडियन ज्या पद्धतीने उच्चार करतात त्यानुसार यू सुद्धा वापरता येतो. जसं की बघा, आता यू कुठे दिसतो आहे तुम्हाला? यू तुम्हाला इथे एक दिसेल आणि त्यानंतर इथे एक दिसेल. सो हे दोन साऊंड आहेत, म्हणजे उकाराचा एक साऊंड येईल आणि दुसरा यू असा साऊंड येईल. ओके, you. तर आता दोन्हीपैकी एक कोणता साऊंड होतो? सो इथे अर्ग्युमेंट उ असा सुद्धा उच्चार केला जातो आणि ह्या यू सारखा पण उच्चार केला जातो. सो आपण इथे यू चा उच्चार लिहूया, आर्ग्यू. आता तुम्ही म्हणाल मग कोणता कुठे लिहायचा? तर हे थोडंसं प्रॅक्टिसने तुम्हाला समजायला लागतं की मग उकार फक्त पहिल्या उकाराचा देऊ, म्हणजे उकार पहिल्या उकाराचा दिला तर तो शब्द होईल आर्ग्युमेंट, आर्ग्युमेंट. सो आपण जेव्हा बोलत असतो त्यावेळेस इतकं कोणी पाहत नसतं की तुम्ही यूचा साऊंड करत आहात का तुम्ही ऊचा साऊंड करत आहात, अर्गू करत आहात का अर्ग्यू करत आहात, ग्यू. सो एवढं कोणी आपलं बोलत असताना पाहत नसतो. त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत, कारण हे जे रूल आहेत किंवा हे जे मी मराठीचा चमत्कार सांगते आहे तुम्हाला, तर तो काही प्रत्येक शब्दाला सगळीकडे 100% लागू होईल का? काही सांगता येत नाही, नाही लागू होणार कदाचित, कारण हे सगळे रूल्स जे आहेत ते आपण मराठीच्या पद्धतीनं वाचतो आहोत. पण खूप ठिकाणी हे रूल्स लागू होतात, खूप ठिकाणी. आणि विशेषतः मी स्वतःच्या बाबतीत सांगेल की मी तर कधी पण 44 साऊंड लहानपणी शिकलेले नव्हते, पण तरी मला इंग्रजी वाचता येतं. सो मग तेव्हा तर मी ते साऊंड शिकले नव्हते. जेव्हा आम्ही नंतर पुढचं एज्युकेशन घेऊ लागलो तेव्हा आम्हाला हे सगळं समजलं, पण तोपर्यंत आम्हाला इंग्रजी छान वाचता येत होतं. मग ते कसं आलं इंग्रजी? तर केवळ ह्या मराठीच्या चमत्कारामुळे ते आलेलं आहे. फक्त त्या पद्धतीनं थोडी प्रॅक्टिस करायची, थोडं वाचन करायचं एक्स्ट्राचं, आणि त्या वाचनातून आलेले शब्द आपल्याला आरामात वाचता येत असतात. सो बघा, आर्ग्यू नंतर म. ओके, आता इथे ई लेटर आलेला आहे, तर बघूया एक ई कुठं आहे? एक ई इथं आहे. सो एक ई असेल तर आपल्याला काय द्यावं लागेल? एक मात्रा द्यावा लागेल. सो हा मे, एम ई मे झाला. न, न साठी आपण अनुस्वार देऊया किंवा अर्ध न लिहिलं तरी चालेल, आणि टी साठी आपण ट. सो हा शब्द होईल आर्ग्युमेंट. बघा, आपण सिम्पली मराठीच्या सहाय्याने वाचत आहोत, आहे की नाही हा मराठीचा चमत्कार? आवडला? आवडला असेल तर लाईक जरूर करणार आहात, कारण यासारख्या फक्त ही 7 दिवसाची सिरीज आहे, 7च दिवसात आपण टोटल इंग्रजी शिकणार आहोत स्टुडंट. आणि त्यामध्ये सुद्धा मी सगळे इनोव्हेटिव्ह मेथड आणते आहे. तुम्ही माझ्या पहिल्या सगळ्या सिरीज जरी पाहिलात तर प्रत्येक व्हिडिओ तोच तोपणा नाही आपला, आपण प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन पद्धती मी आणण्याचा प्रयत्न करत असते. सो माझ्यासोबत राहा आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक जरूर करा. आता इथे पहा बी, ब, त्यानंतर ए आहे. ए कुठं आलेला आहे? एक ए इथं आलेला आहे. सो हा आहे काना, इथे काना देऊया. बा, म, म आणि एम आणि बी जवळजवळ आहेत. सो आपल्याला त्याचा शॉर्ट उच्चार करावा लागेल. पहिला शॉर्ट लिहावा लागेल, एमचा अर्ध म लिहावा लागेल, त्यानंतर बी, बी पूर्ण लिहायचे. Okay, double O, double O साठी आपल्याला काय लिहायचं आहे? उकार लिहायचा आहे दुसरा. सो मी याला दुसरा उकार देते, बांबो, बांबो, बांबो. कदाचित एखाद्या वेळेस काय होईल, हा एचा उच्चार पहा इथे ॲ पण आहे, कदाचित कोणीतरी बा न लिहिता याला बॅम्बू असं लिहितील. Okay, bamboo. So याचा उच्चार काही जण बांबू असा करतात तर काही जण याचा उच्चार बॅम्बू पण करतात. सो म्हणजे करेक्ट येऊन जाईल काही वेळेस तुमचं, एखाद्या वेळेस तुमचं कदाचित चुकेल पण नाही असं नाही, पण बाय प्रॅक्टिस तुम्हाला समजेल की अरे काहीतरी चूक होते आपली, आपण असं वाचायला हवं. सो ह्याच त्या चुका असतात आणि यातून आपण शिकत जातो वाचन. आता नेक्स्ट बघूया आपण, हा आहे र, ई आहे, ई म्हणजे मात्रा, याला देऊया मात्रा. बघा इथे ई शब्द मात्रासाठी आहे म्हणून मात्रा दिलाय. स, आता हे स अर्ध कारण एस आणि टी. कालच्या सिरीजमध्ये मी तुम्हाला 2 कॉन्सोनंट एकत्र आले तर ते कसे वाचायचे, 3 कॉन्सोनंट एकत्र आले तर ते कसे वाचायचे हे मी कालच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. सो डे 1चा जो व्हिडिओ आहे तो पण जरूर पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला मी सगळंच सांगितलेलं आहे, सर्व साऊंड सांगितलेले आहेत, सर्व जोड शब्द सांगितलेले आहेत, तो व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे हा साऊंड तुम्हाला पटकन लिहिता येईल. बघा मी सांगितलं होतं काल, ज्यांनी पाहिले त्यांनी तो व्हिडिओ लागलीच पाठ करायचा. सो जर तुम्हाला पाठ असेल तर हा एस टीचा साऊंड स्ट हा पटकन करता येईल, रेस्ट. क्लिअर? नेक्स्ट आता टी एच, टी एच साठी येतं बघा थ. सो इथे मी लिहिणार आहे टी एच थ, टी आणि एच चा वेगळा उच्चार करायचा नाही, टी एच साठी येत असतं बघा हे थ. सो मी इथं थ लिहिते, थ ला र आणि आता ई आहे इथं. सो ई दिसतो आहे फक्त सिम्पली ई, हा ई. तुम्ही म्हणाल मॅडम हा ई दिसतो आहे, पुन्हा हा ए दिसतो आहे, मग ई साठी एक वेळेस आपण मात्रा द्यायची आणि ह्या ए साठी पुन्हा काना द्यायचा का? तर नाही स्टुडंट, इथे लक्षात घ्या, ज्या वेळेस दोन वॉवेल एकत्र येतील है ना, दोन वॉवेल एकत्र येतील, ई एक आहे आणि ए एक आहे, दोन वॉवेल आहेत, दोन वॉवेल एकत्र येतील तेव्हा पहिल्याचाच उच्चार करायचा, दुसरा सायलेंट असतो. सो दुसऱ्याचा उच्चार लिहायचा नाही. म्हणून मी सांगत असते की व्हिडिओ पूर्ण पहा. सो बघा इथे आपल्याला काय करावं लागेल, थ्र, हा थ्र लिहिते मी इथं टी एच आर, कारण हे टी एच आर.
तीन कॉन्सनंट एकत्र आलेले आहेत. सो त्र, त्यानंतर ई चा उच्चार म्हणजे मात्रा, जो आपण इथे पाहिला, ई आलेला असेल तर मात्रा द्यायची आहे, मी मात्रा दिला. त्यानंतर म्हणजेच ई साठी हा मात्रा झाला, हा ए सायलेंट आहे आणि डी साठी उच्चार करायचा आहे ड. थ्रेड, थ्रेड. खूप सिंपल आहे, खूप सिंपल आहे मेथड मराठीमधनं इंग्रजी वाचन शिकायची. तुम्ही या पद्धतीने प्रत्येक शब्द फक्त वाचून वाचून पाहत चला. 5 ते 10 मिनिटं वेळ द्या आणि या मेथडनी तुमच्याकडे जे पुस्तक असेल ते पुस्तक समोर ठेवा. वर्गाचं काही बंधन नाहीये, तुम्ही ते ठेवा समोर आणि या पद्धतीनं वाचून पहा. सो बघा, त्यानंतर बघूया आपण बी आय. आता आय जर लेटर आलेला असेल तर आपल्याकडे बघा दोन आय आहेत. इथे एक आय दिसेल, इथे एक आय दिसेल, दोन आय आहेत. एका आय मध्ये आपल्याला वेलांटी द्यायची आहे आणि दुसऱ्या आय मध्ये आपल्याला I sound करायचा आहे, आई. ओके, सो आता बघा इथे कसं करणार आहात तुम्ही. इथं जर तुम्ही पहिला साऊंड वेलांटी दिली तर हा उच्चार बिक होईल, बिक बिक. पण लक्षात घ्या, जर साऊंड बिक झाला तर हा शेवटचा ई येत नसतो. पण जर शेवटी ई असेल तर त्यावेळेस ह्या आयचा उच्चार आय असाच करायचा, आई हाच उच्चार करायचा. म्हणजे तर लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला, जिथं जिथं आय आलेला आहे त्यावेळेस हा उच्चार तुम्ही घेणार का हा घेणार, हे कशावर डिपेंड आहे हा घेणार, तर हा शेवटच्या ई वर डिपेंड आहे. शेवटी जर तुम्हाला ई दिसला तर हा उच्चार करायचा आहे. म्हणून याचा उच्चार बघा, बी साठी ब आणि आई म्हणून बाई. बाई केलं मी का, कारण बी साठी ब आणि ह्या आई साठी आ साठी आई. सो ब अधिक आई हा शब्द होईल बाई आणि के, के साठी क, बाईक. आणि हा शेवटचा जो ई असतो तो नेहमी सायलेंट असतो, त्याचा उच्चार पुन्हा करू नका, नाही तर म्हणाल मॅडम हा ई दिसला म्हणून मी मात्रा दिला. सो शेवटी ई आलं तर तो सायलेंट असतो, त्याचा उच्चार करायचा नाही. नेक्स्ट बघणार आहोत आपण. पहा या पद्धतीने जर आपण इथे शब्द लिहिलेला आहे हा र, सो मी इथे सॉरी आर लिहिलेला आहे, त्याच्यासाठी मी लिहिते इथं र, एक्सक्यूज मी. ओके, सो आपण इथे लिहिणार आहोत र. आता पहा इथे ए आय ही एक पेअर आलेली आहे. सो आपण आधी बघूया आता ए आय आपल्याला कुठे दिसतं का. ए वेगळं आणि आय वेगळं असे दोनचं आपण दोन वेगवेगळे पाहायचे नाही, तर ए आय एकत्र पेअर आपल्याला सापडते का बघायचंय. सो ए आय आहे इथं. सो ए आय म्हणजे दोन मात्रे द्यायचे असतात. पण स्टुडंट लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये आपल्याला ए आय साठी कधीही दोन मात्रे द्यावे लागत नाही. आपण जेव्हा ए ए असं लिहितो त्यावेळेस ह्या ए आय साठी सुद्धा एकच मात्रा असतो, हे लक्षात घ्या. मी मुद्दाम इथे लिहून दाखवलं होतं कारण एच्या नंतर लेटर आपण आय म्हणतो.
परंतु ए साऊंड इंग्लिशमध्ये नसतो. सो दोन्हीही साऊंडसाठी ए ए ह्या एकाच मात्रा, म्हणजे एक मात्रा आणि दोन मात्रासाठी वेगवेगळे स्पेलिंग आहेत. एक मात्रा आला तर ई लिहायचंय आणि तुम्हाला ए आय हा पण साऊंड एक मात्रासाठीच येतो. मग तुम्ही म्हणाल, मॅडम, आम्ही ई कुठे लिहूया आणि ए आय कुठे लिहूया? ओके, सो बरोबर आहे, प्रश्न तर तुमचा करेक्टच आहे. तर आता आपण कुठे लिहायचंय बघा, ए आयच्या नंतर एल किंवा एम किंवा एन जर लेटर आलेलं असेल तर जनरली आपण ए आय चा उच्चारावर फक्त एक मात्रा देत असतो. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर मग ह्याचा उच्चार आपण मात्रासारखा करणार आहोत. त्यानंतर एल चा उच्चार ल आणि हा आहे वे. हा वे का करायचा? मग ह्या एचा आपण ए का नाही लिहायचा? तर ए वाय, ए वाय चा साऊंड जो आहे तो ए असा करत असतात. ए वाय चा साऊंड ए करतात, म्हणून रेल्वे. नेक्स्ट बघणार आहोत आपण बघा I, I साठी आपण लिहिणार आहोत ई. जसा इथे आहे I, so E न. हा सरावाने तुम्हाला पाठ होऊन जाईल की आय दिसलं की ई उच्चार येतो, आय दिसलं की ई उच्चार येतो. मग ई साठी कधी वेलांटी द्यावं लागेल, पण सुरुवातीला आलं तर वेलांटी नसतात द्यायची, सुरुवातीला आलं तर ईच लिहा अक्षर. ओके, सो इन नंतर ड, आता हा डबल ई आहे, डबल ई म्हटलं की दुसरी वेलांटी डिट, इनडीड. आता हा बघूया एस डब्ल्यू, काल आपण पाहिलेले कालच्या व्हिडिओमध्ये, तो जरूर पहा, पाहिला नसेल तर. स्व आय आहे, आय म्हणजे वेलांटी, मी याला वेलांटी देते. एन आहे, एन म्हणजे अनुस्वार आणि ग स्विंग, हा शब्द वाचतो आपण स्विंग. आणि स्टुडंट, याच सगळ्या रूल्सचा नियम म्हणजे मराठीतले हे जे सगळे नियम आहेत हे इंग्रजी लिहिताना पण तुम्हाला कामाला येतात. म्हणजे इंग्रजीतला एखादा शब्द ज्या वेळेस तुम्हाला कोणी सांगतं डिक्टेट करायला, की सपोज तुम्हाला सांगितलेलं आहे की नोटबुक लिहा, तर नोटबुक स्पेलिंग लिहायचं म्हणल्यावर नो, मग आपल्याला न वर एक काना एक मात्रा दिसतो, नोट बुक, मराठी तर येतं आपल्याला, मग त्याच्यावर काना आहे का मात्रा आहे का वेलांटी आहे हे आपल्याला समजतं. सो त्यानुसार आपण तेव्हा इंग्लिशमध्ये त्याचे स्पेलिंग सुद्धा लिहू शकतो. सो बघा स्विंग. त्यानंतर आता हा मोठा शब्द आहे बघा, परंतु उच्चार बघा कसा होतो, मल. ओके, एम यू, यूचा हा जो रूल आहे तो इथे सायलेंट असतो तो, सो मल. त्यानंतर टी आय, ट आय आहे म्हणजे वेलांटी, मल्टी, पी एल प्ल, पी एल प्ल, कालच्या व्हिडिओत शिकलो आपण पी एल प्ल. त्यानंतर आय आहे म्हणजे वेलांटी, प्ली. आता सी ए टी आय ओ N हा एक म्हणजे टी आय ओ एन हा जो आहे तर हा सफिक्स आहे. सो हे सफिक्सचे जर तुम्ही उच्चार शिकलात तर हे रीडिंग तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. सो याचा उच्चार करायचा असतो C A T I O N cation, multiplication.
मल्टिप्लिकेशन, शन, TION म्हणजे शन. मग आता CAचं के का लिहिलं आपण, तर तो उच्चार आपल्याला करावा लागतो तशा पद्धतीनं, म्हणजे त्याच्या अगोदर जर CA आलं TIONच्या आधी तर त्याचा उच्चार के करावा लागतो. सो बघा, त्याच्यानंतर बघा आपण आपल्याला इथे शब्द दिसेल CU, C साठी आपण इथे साऊंड करणार आहोत क, यू आहे, सो याला आपण यू म्हणजे बघा उकार, सो आपण उकार देऊया. CK साठी एकत्रित आपल्याला इथं लिहावं लागतं क, CK साठी क साऊंड लिहावा लागतो, कसा काय नाही तर याचा पण स्पेशल व्हिडिओ आपला आहे की CK क साऊंडसाठी CK कधी लिहायचं, क साऊंडसाठी फक्त क कधी लिहायचं, के कधी लिहायचं, सी कधी लिहायचं वगैरे. सो तेही व्हिडिओ जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहेत सगळ्या. त्यानंतर डबल ओ आहे तर डबल ओ साठी दीर्घ वेलांटी कुकू, कुकू म्हणजे कोकिळा. सो त्यानंतर बघा MO, आता एम म्हणजे म, ओ, ओ साऊंड बघूया आपण कुठं आलेला आहे. सिंगल ओ हा एकत्र आलेला आहे, म्हणजे एक काना आणि एक मात्रा द्यायचा आहे, एक काना आणि एक मात्रा. मो हा म, ई आहे, ई म्हणजे मात्रा, एन आणि टी जवळजवळ आहेत म्हणजे यांचा अनुस्वार द्यायचा आहे आणि टीचा साऊंड लिहायचा आहे, moment. Okay, then CL क्ल, I आहे म्हणजे वेलांटी, सो हा होईल क्लिक क, CK चा उच्चार क, क्लिक. आता हा बघूया, हा आहे सी म्हणजे क आणि यू. आता इथे बघा यूच्या नंतर एक कॉन्सोनंट सोडून ई आलेला आहे, तर त्यावेळेस हा उच्चार करायचा, हा घ्यायचा नाही. मी काय सांगितलं तुम्हाला, जर शेवटी ई आलेला असेल तर हा यूचा साऊंड घ्यायचा, क्यूट, क्यूट, हा ई सायलेंट. तसंच बघा हा ए म्हणजे ए, याला काना द्यायचा आहे, आ र अर्धा, TI म्हणजे वेलांटी, टी स्ट, आर्टिस्ट, आर्टिस्ट. बघा किती सोपं आहे, मराठीच्या सहाय्याने आपण इंग्रजी वाचतो आहोत. सो आता आहे बघा EXA, ए जा, एक्स सक्स आणि एक्सा, फक्त वाचताना झा वाचायचं असतं याला, एक्झा. MI म्हणजे मी. आता NATION म्हणजे नेशन, जसं आपण इथं केशन वाचलं तसं इथं एन पासून आहे म्हणून nation. So NATION, CATION, so cation, nation या पद्धतीनं वाचत असतात. सो हा आहे फ्लूट, सॉरी <laughs> उच्चार सांगण्यात आला, it's flute. आणि हा आहे आय आहे आणि शेवटी ई आहे, त्यामुळे आपल्याला ह्याला लिहावं लागेल आईक, उच्चार करावा लागेल लाईक, लाईक. आहे की नाही गंमत स्टुडंट? सो बघा तुम्हाला नक्कीच हे आवडलं असणार आहे. एक वेळेस याचा स्क्रीनशॉट घ्या, काय करायचे पुढे मी सांगते तुम्हाला.
सो स्टुडंट पहा, स्क्रीनशॉट झाला असेल तुमचा घेऊन. सो आता याच्या पुढे तुम्ही काय करणार आहात, एक तर तुम्ही आपला ग्रुप जॉईन करा, तिथे या पद्धतीचे सर्व शब्द जे आहेत ते मी तुम्हाला तिथे देणार आहे, ज्यामध्ये तुम्ही अशाच पद्धतीनं ते शब्द वाचून पाहणार आहात. भरपूर सारे शब्द मी तुमच्यासाठी ऑलरेडी रेडी करून ठेवलेले आहेत, ते मी तुम्हाला ग्रुपवर टाकेल. सो ग्रुप जॉईन करा आणि प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे तिथून क्लिक करा, म्हणजे तुम्ही सहजगत्या तो ग्रुप जॉईन करू शकाल. तिथे आपल्याला मटेरियल मिळणार आहे. त्याच्यापूर्वी इथे तुम्हाला मी काही शब्द दिलेले आहेत, याचे सर्व उच्चार मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात. बघा, 5 शब्द मी दिलेले आहेत. तुम्हाला जर हे सर्व रूल्स समजले असतील तर त्याच मेथडने ह्या शब्दांचे मराठीमध्ये उच्चार लिहून मला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहेत. आणि प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुम्ही हे सर्वांनी लिहा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ समजला का नाही हे ताबडतोब समजेल. आणि काय होतं, जर एखादा नाही लिहिता आला तर मग त्याच वेळेस आपल्याला लागलीच तो व्हिडिओ पाहता येतो आणि रूल आपला पक्का करता येतो. जेव्हाचा तेव्हाच पक्का होतो, पुन्हा नंतर बघू म्हटलं की तो तसाच राहून जातो. सो त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये याची उत्तरं जरूर टाकायची आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करणारच आहात, नसेल केलं तर हिट the like button, कारण मी खूप इनोव्हेटिव्ह माहिती तुमच्यासाठी आणत असते, त्यासाठी मला खूपच मेहनत करावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण लवकरच आपले ऑनलाईनचे क्लास पण सुरू होणार आहेत, सॉरी लाईव्ह क्लास पण सुरू होणार आहेत, सॉरी लाईव्ह क्लास सुरू होणार आहेत. सो हे लाईव्ह क्लास जे आहेत तर ते करण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब केलेलं असणं गरजेचं असणार आहे. सो त्यासाठी चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि डे 3 साठी तयार राहा, कारण आपल्याला 7च दिवसात इंग्रजी वाचायला शिकायचं आहे, ते पण नवीन मेथडनी, नवीन तंत्राने. Okay, thank you so much for watching. Thank you.